उपस्थित कारखान्याचे सर्व संचालक, कारखान्याचे व्हाईस चेअरमॅन मान्य दादासाहेब घोगरे, कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन माजी चेअरमन माननीय लालासाहेब पवार आबा, कारखान्याचे संचालक विलास मांगडे बापू, सन्मान्य संचालक प्रताप पाटील, राजन देवकर, कृष्णाजी यादव, सवाशांना, निवृत्त शिंदे, सुभाष गायकवाड, अनिल बोंद्रे, राजकुमार जाधव, उमेश पाटील, दत्तात्रय शिर्के, शिवा शिंदे, राहुल कांबळे, विक्रम कोरटकर आणि इथे उपस्थित खाडे सर, माणिक खाडे सर, पत्रकार कैलास पवार, उदय देशमुख, आपल्या कारखान्याचे सर्व खाते प्रमुख, सर्व कर्मचारी आणि साहेबांच्यावर प्रेम करणारे तमाम नागरिक, तसेच इथे उपस्थित असलेले रक्तदान शिबिराच्या निमित्तानं उपस्थित स्टाफ, वैद्यकीय तपासणीसाठी आलेल्यांचा स्टाफ आणि ज्यांचं नाव घेता आलं नाही ते सर्व. आपल्याला माहिती आहे, निराभामा कारखान्याच्या आणि निराभामा परिवाराच्या दृष्टीनं एकवीस ऑगस्ट हा एक सण असतो आपला. माननीय साहेबांचं काम सांगत राहिलो तर वेळ पुरणार नाही. साहेबांच्या कॉलेजच्या जीवनापासून त्यांनी राजकारणामध्ये सुरुवात केली. गेली पस्तीस वर्ष आपल्या सर्वांसाठी आणि समाजासाठी त्यांचं जीवन व्यसन. कधी न थकणारा, कधी थांबणारा, जिद्दीनं लढणारा हा आपला लढवय्या नेता आणि आपण आज त्यांचा वाढदिवस साजरा करण्यास एकत्र आलेला आहे. साहेबांच्या साहेबांनी सलग चार वेळा मंत्रिपद भूषवलं, आठ वेळा मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यांच्या कामकाजाचा आलेख बघितला तर महाराष्ट्रातल्या सर्वसामान्यांना गर्व वाटेल गर्व वाटेल असं त्यांचं काम आहे. साहेबांची सध्याची बुद्ध सध्याची पदं, साहेब आता सध्या राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघ नवी दिल्ली यांचे अध्यक्ष आहेत, पिंपरी चिंचवड विद्यापीठाचे कुलपती आहेत, राष्ट्रीय सहकार विकास निगम एन सी डी सी नवी दिल्ली यांचे संचालक आहेत, गव्हर्निंग काउन्सिल सदस्य आपल्या व्ही एस आयचे सदस्य म्हणून ते काम करतायत. अनेक पदावर त्यांनी काम केलं असताना प्रत्येक ठिकाणी त्यांच्या कामाचा ठसा उमटवला. आजही बघतोय साहेबांनी ह्या क्षेत्रात केलेलं काम. खरं तर मी तीन महिने झाले इथे येऊन, पण साहेबांच्या कामाचा आलेख मी कायम बघत गेलो. साहेबांचा आमचा परिचय तसा खूप जुना आहे. मी सोनेरा कारखान्यात आलो आणि सोनेरा कारखान्याचे दिवंगत राज्याचे नेते डॉक्टर फतेराव कदम यांचा आणि सध्याचे आमदार विश्वजित कदम यांचे खूप जिव्हाळ्याचे संबंध होते. त्यानिमित्तानं साहेब कायम आमच्या कारखान्यात येतच. सोनेरा कारखान्याचा कुठलाही असा एक कार्यक्रम साहेबांच्या अनुपस्थित पार पडला नाही. साहेबांनी प्रत्येक कार्यक्रमात जे मार्गदर्शन केलं ते साखर उद्योग असेल, सामाजिक असेल, राजकीय असेल, अत्यंत प्रगल्भ अभ्यास त्यांचा आहे. आणि आताच्या असलेल्या नेत्यामध्ये सुसंस्कृत नेता, सर्व समाजाचं, सर्व घटकांचं अति जवळीनं आपुलकीनं चौकशी करणारा नेता आणि आपल्या सर्वांचं पालन पोषण करणारा नेता. साहेबांनी आपल्याला माहित आहे निरामामा कारखाना उभा केला आणि आपल्या सर्वांना काम दिलं आणि आपल्या रोजीरोटीची कायमची व्यवस्था करून ठेवली. आता सध्याही बघतो आपल्याला कारखान्याच्या अडचणीत काळ असताना साहेब पहाडासारखे उभा राहून आपल्या सगळ्यांचं रक्षण करतायत. ही जिद्द, हे धाडस, ही ताकद साहेबांना कुठून मिळते एक मोठं कोड आहे. परमेश्वराची साथ असल्याशिवाय हे त्यांच्या धाडस निर्माण होणं शक्य नाही. साहेबांना या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण शुभेच्छा देतो. वाढदिवसासाठी भेट द्यायला असते, पण आवड आपण एवढे मोठे नाहीत की साहेबांना आपण काय भेट देऊ शकू. परमेश्वरांना साहेबांना खूप काही दिलेलं आहे. आपण काय देऊ शकतो ते साहेबांची मान उंच करण्यासाठी या संस्थेचं काम नीटनेटकं प्रामाणिकपणे जिद्दून उभा राहून करणं हे आपल्या हातात आहे. तुम्हाला माहित आहे साहेब शुगर फेडरेशन, नॅशनल शुगर फेडरेशनचे अध्यक्ष आहेत. त्या ठिकाणी देशातील साखर धोरणाविषयी अभ्यास करून केंद्र शासनाच्या निर्णयामध्ये महत्त्वाची भूमिका पार पाडली जाते. अशा या आपल्या नेत्याचा कारखाना कसा असला पाहिजे आपण थोडा विचार करणं गरजेचं आहे. ठीक आहे, मागच्या काय वर्षामध्ये आपल्याला संस्थेला अडचणी आल्या, गेले ते दिवस, ते दिवस आता राहिले नाहीत. आपण बघितले, आपण या माननीय आदरणीय वहिनीसाहेब चेअरमन झाल्यापासून आणि नवीन संचालक मंडळ आल्यापासून त्या संचालक मंडळानं वहिनीसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली खूप चांगले निर्णय आणि खूप चांगलं काम करायचा एक चंग बांधलेला आहे. नवीन संचालक मंडळ, नवीन या संचालक मंडळात समाविष्ट झालेले नवीन कार्यकर्ते आणि ते आता जरी संचालक झालेले आहेत त्यांचा एक खूप मोठा उत्साह आहे. आणि एवढं सगळं संचालक मंडळ आपल्या पाठीशी असताना आपण कसं काम केलं पाहिजे हे सर्वांना विचार करणं गरजेचं आहे. संस्थेला आपण बघितलं, यावर्षी आपण यंत्रणा चांगली आलेली आहे. ऊस उपलब्धीसाठी आम्ही शेतकऱ्यांना भेटतो आहे, तिथले संचालक त्या भा-, भागात फिरतो आहे. तुम्हा सगळ्यांना या वाढदिवसानिमित्तानं आणि साहेबांना आपल्याला समर्थ साथ देण्याच्या दृष्टीनं आणि या कारखान्याचं नाव उज्ज्वल करायच्या दृष्टीनं मी एक आवाहन करतोय, आपण सगळ्यांनी समाजामध्ये राहताना निराभिमाचा कर्मचारी कसा असला पाहिजे, एक आदर्श आपण तयार केला पाहिजे. कारण मुळात आपले नेतेच सुसंस्कृत, आपण बघितलं राजकारणात आता कशा पद्धतीनं कामकाज चाललंय, पण ह्या एवढ्या सगळ्या नेत्यांच्या असताना सुद्धा आपला नेता अलिप्त राहून सुसंस्कृतपणा त्यांनी जपलेला आहे. त्याच पद्धतीनं आपण ह्या समाजामध्ये अवलंब करणं गरजेचं आहे. आणि या संस्थेच्या प्रगतीसाठी सर्वांना सांगा, आपण यावर्षी ऊस चांगला आणून सात लाख टनाचा आपण जे साहेबांनी उद्दिष्ट दिलेलं आहे ते आपण सगळ्यांनी नेटानं पूर्ण करायचं आहे. आणि हेच हा कारखाना चांगला चालवून, एफिशियंटली चालवून, काटकसरीने चालवून, सगळ्यांना आतापर्यंतचा आपला अनुभव पणाला लावून ह्या वर्षीचा सीझन चांगला पार पाडून साहेबांना ही वाढदिवसाची गिफ्ट भेट आपल्याला द्यायची आहे. म्हणून मी जास्त काय बोलत नाही. मान्यवर नेते खूप आपल्याला मार्गदर्शन करतील, साहेबांच्या आठवणी सांगतील. मला एकच सांगायचं आहे, लोक म्हणतात माणसानं सोन्यासारखं असावं, पण माझं मत आहे माणसानं सोन्यासारखं नसावं. कारण सोनं हातात घातलं जातं, गळ्यात घातलं जातं आणि तिजोरीत ठेवलं जातं. माणसावर असावं तर परिसारखंच असावं. जसे आमचे साहेब ज्याच्यासमोर जाईल त्याचं सोनं करतात. आपल्या सगळ्यांना मी या निमित्तानं आपण सगळेजण साहेबांना या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देऊया. साहेबांचं येणारं जीवन परमेश्वराने सर्व त्यांच्या मनातल्या मनोकामना पूर्ण करून साहेबांचं नाव मोठं व्हावं. साहेबांचं नाव मोठं झाल्यामुळे आपल्याला सर्वांना जो आधार आहे तो आधार आपल्याला जास्तीत जास्त मिळून आपल्या स-, आपल्या, आपल्या कार्यक्षेत्राचा किंवा आपल्या भागाचा विकास होणार नाही. त्या सर्वांनी आपली चांगली समर्थ देऊन साहेबांच्या वाढदिवसाबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा देऊया. त्यांच्या येणाऱ्या वर्षामध्ये, येणाऱ्या आयुष्यामध्ये खूप खूप आयुष्य वर्ष मिळून त्यांच्याकडून समाजासाठी चांगलं काम घडावं असे मी, असे मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन थांबतो.